Devendra fadnavis पुन्हा राज्याच्या मुख्यमंत्रीपदी विराजमान होणार आहेत. राज्याचे मुख्यमंत्री म्हणून Devendra fadnavis आज शपथ घेणार आहेत. मुंबईतील आझाद मैदानात हा भव्य शपथविधी सोहळा पार पडणार आहे आणि शाही शपथविधी सोहळ्याला देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी उपस्थित राहणार आहेत. तसंच केंद्रातील अनेक महत्त्वाचे नेते आणि मान्यवर देखील शपथविधी सोहळ्याला उपस्थित राहणार आहेत. दरम्यान बुधवारी भाजपच्या विधिमंडळ नेतेपदी देवेंद्र फडणवीसांच्या नावावर शिक्कामोर्तब झालं. भाजपा आमदारांच्या बैठकीत चंद्रकांत पाटील आणि सुधीर मुनगंटीवार यांनी देवेंद्र फडणवीसांच्या नावाचा प्रस्ताव मांडला, तर भाजपच्या इतर नेत्यांनी या प्रस्तावाला अनुमोदन दिलं. त्यानंतर राज्यपालांकडे महायुतीकडून सत्ता स्थापनेचा दावा करण्यात आला आणि त्यानंतर आता महायुती सरकारचा भव्य शपथविधी सोहळा पार पडणार आहे. शपथविधीच्या पूर्वसंध्येला महाराष्ट्रात राजकीय घडामोडींना वेग आल्याचं पाहायला मिळालं. Devendra fadnavis आणि Eknath shinde यांच्या दरम्यान वर्षावर बैठक पार पडली आणि ही बैठक जवळपास पाऊण तास चालली. Eknath shinde मंत्रिमंडळात सामील होणार असल्याची माहिती न्यूज 18 लोकमतला सूत्रांनी दिली आहे. दरम्यान गृह खात्यावर चर्चा झाल्याची माहिती मिळते. तर Eknath shinde हे उपमुख्यमंत्रीपदाची आज शपथ घेणार आणि Eknath shinde हे मंत्रिमंडळात सामील होणार असं देखील कळतंय. गृहमंत्रीपदाबाबत कालच्या या बैठकीमध्ये चर्चा झाल्याची शक्यता आहे. काल झालेल्या महायुतीच्या पत्रकार परिषदेमध्ये ajit pawar आणि Eknath shinde यांची मिश्किल टोलेबाजी पाहायला मिळाली. शिंदे शपथ घेणार की नाही हे कळेल, मात्र मी तर शपथ घेणार असं ajit pawar म्हटलेत. तर शिंदेंनी देखील त्यांना चिमटा काढला आणि पत्रकार परिषदेत हास्य कल्लोळ उडाला.
कल Devendra fadnavis जी सीएम पद की शपथ ले रहे हैं, क्या आप और अजीत दादा पवार साहब भी कल डिप्टी सीएम पद की शपथ लेंगे?
अरे भैया, अभी तो कहा, देवेंद्र जी ने भी कहा, मैं भी कह रहा हूँ, रुको थोड़ा, अभी शाम तक रुको, अभी कल शपथ विधि है ना.
शाम तक उनका समझ में आएगा.
नहीं, शपथ
मैं तो लेने वाला हूं, मैं रुकने वाला नहीं.
दादा को नहीं नहीं, अरे भाई, दादा को अनुभव है, दोपहर शाम को भी लेने का और सुबह भी लेने का.
परंतु ऐका, पूर्वी आम्ही सकाळी सकाळी दोघांनी घेतली होती, तो हे राहून गेलेलो होता. आता पुढं 5 वर्ष आता ठेवणार आहे.